आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षकांच्या सेवाज्येष्ठता सुधारित यादी तयार करण्याचे लेखी आदेश पहा परिपत्रक 15 एप्रिल 2024. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियम अधिनियम 1977, महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील अनुसूची फ परिच्छेद 2 मध्ये केलेल्या दुरुस्तीबाबत वरील विषयाधीन संदर्भित पत्र त्यासोबत सहपत्र सुलभ संदर्भासाठी सोबत जोडले आहे. अद्ययावत शासन निर्णय अधिसूचना दिनांक 25/3/2023 प्रमाणे कार्यवाही करण्याबाबत आदेश आहेत. याचिका क्रमांक 11243/2023 मधील 18/1/2024च्या अंतिम आदेशानुसार स्पष्ट करण्यात आले आहे की सेवाज्येष्ठता याद्या ह्या दिनांक 24/3/2023च्या राजपत्रानुसार असाव्यात. सदर राजपत्र डावलून दिलेल्या पदोन्नती मान्यता ह्या न्यायालयीन अंतिम निर्णयाच्या अधीन राहणार आहेत. त्यामुळे चुकीच्या पदोन्नती प्रस्तावांना मान्यता देऊ नये असे स्पष्ट निर्देश आहेत. शासनपत्र 1/2/2024च्या पत्रान्वये माननीय उच्च न्यायालयाचे दिनांक 18/1/2024च्या आदेशाच्या अनुषंगाने आवश्यक ती कारवाई करण्याचे निर्देश आहेत. तरी महाराष्ट्र खाजगी शाळेतील सेवेच्या शर्ती नियमावली 1981 अनुसूचित फ शालेय शिक्षण विभागाकडील महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4 दिनांक 24/3/2023 त्या अनुषंगाने माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे 12/3/2024च्या पत्रामध्ये नमूद केलेल्या सूचनाप्रमाणे सेवाज्येष्ठता यादीबाबत संस्था स्तरावर कार्यवाही करावी बाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक पाहूया. सेवाज्येष्ठता याद्या तयार करण्याबाबत 15 एप्रिल 24चं महत्त्वपूर्ण परिपत्रक माननीय अधिकाऱ्यांनी दिलेले आहे आदेश. ज्येष्ठता याद्या तयार करण्याची तात्काळ कार्यवाहीबाबत पत्र निर्गमित झालेले आहे. हे परिपत्रक Akil tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.